बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येवल्यात ठाकरे गटाच्या शिवसेना जिल्हाप्रमुख कुणाल दराडे यांच्या बॅनरची परवानगी नाकारल्यानं समर्थकांनी येवला नगरपालिकेवर ठिय्या आंदोलन केलं. ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख कुणाल दराडे यांनी विविध विकास कामांचे बोर्ड आपल्या येवला नगरपालिका हद्दीतील पोलवर लावले होते. मात्र ऐनवेळी प्रशासकीय कारण देत नगरपालिकेनं लावलेल्या बोर्डची परवानगी नाकारत असल्याची माहिती कळवली. यानंतर संतप्त झालेल्या कुणाल दराडे व त्यांच्या समर्थकांनी येवला नगरपालिकेचे मुख्याधिकारी तुषार आहेर यांच्या दालनात ठिय्या आंदोलन करत मुख्याधिकाऱ्यांना जाब विचारला. तसेच येवल्यातील सर्व बॅनर काढा, भेदभाव करू नका, अन्यथा आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला. याप्रसंगी माजी उपनगराध्यक्ष नितीन काबरा, माजी नगरसेवक जांभव जावळे, माजी नगरसेवक संजय कासार, दिनेश आव्हाड, पप्पू भुसे, मॉन्टी मथुरे आदींसह शिवसैनिक व कुणाल दराडे समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
येवल्या शहरामध्ये जे काही नेमबाह्य बॅनर त्या ठिकाणी लागलेले आहेत, गंगा दरवाजा असेल, फत्तेपूर नाका असेल, इतरही गावाच्या मेन जागेवरती ते सगळे बॅनर इलिगल आहे. ते बॅनर त्वरित काढून घेण्यात यावे, कारण की गावात जात असताना गंगा दरवाजा, फत्तेपूर नाक्यावरती लोकांना अनेक अडचणीला सामोरं जावं लागतं आहे. गंगा दरवाजावरती अशी परिस्थिती की गावातून कोण आलं हे कळतच नाही. हायवेवरती एखादी जर घटना जर घडली तर त्याला जबाबदार कोण असणार आहे, हा आमचा नगरपालिकेला सवाल आहे. आणि दुसरी गोष्ट, यांनी जे बॅनर लावले त्या बॅनरची कुठलीही परवानगी नाही आहे. लोकांकडनं तुम्ही सुखादुखाचे बॅनर जर लावायचे असेल तर तुम्ही पावत्या फाडून घेता, पण यांच्याकडनं कुठलीही पावती नसताना गावभर यांनी बॅनर लावले, हा आमचा विरोध आहे. आणि आमचं दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा जो आता शिवसृष्टी होते तिथंसुद्धा बॅनर लावायची यांनी आम्हाला परवानगी द्यावी, ही मी तुमच्या माध्यमातून CEOला विनंती करायला आलो आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत LIC of इंडियाचे अधिकृत विमा प्रतिनिधी श्री लक्ष्मण नामदेव सोनावणे, चेअरमन क्लब मेंबर तथा MDRT सन्मान प्राप्त. आमच्याकडे सर्व प्रकारच्या नवीन पॉलिसी काढणे, बंद असलेल्या पॉलिसी चालू करणे, पॉलिसीवर लोन सुविधा तसेच LIC संदर्भात इतर सर्व कामे खात्रीशीर केली जातील. संपर्क कोटमगाव देवीचे, तालुका येवला, 9270067351.